मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teacher support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्हा अंतर्गत विनंती बदलीबाबत संपूर्ण माहिती देणारा एक महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला 2 दिवसापूर्वीच दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. जिल्हा अंतर्गत विनंती बदली बाबतीतली संपूर्ण माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की sanchmanyata 2022-23 नुसार जे शिक्षक अतिरिक्त ठरणार आहेत त्या शिक्षकांचं समायोजन प्रक्रिया सुद्धा राबवण्यात येणार आहे आणि त्या प्रक्रियेबाबत माहिती देणारा हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर देत आहे. मित्रांनो, आज सुद्धा एक ग्रामविकास मंत्रालयाचं पत्र प्राप्त झालेलं आहे आणि या पत्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की शिक्षक अभियोग्यता चाचणीमधून जे शिक्षक जिल्हा परिषदेला हजर झालेले आहेत त्यांना शाळेवर पदस्थापना देण्यापूर्वी जिल्हा अंतर्गत विनंती बदली प्रक्रिया राबवण्यात यावी असं या पत्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. पण या पत्रामध्ये स्पष्ट अशी कोणतीच भूमिका सांगण्यात आलेली नाही, म्हणजे ही बदली प्रक्रिया कधीपासून सुरू करावी, किती दिवसात संपवावी किंवा त्याचा निश्चित कालावधी कोणता आहे, बदली करण्याबाबतीतले निश्चित क्रायटेरिया काय आहेत याबाबत कोणतीच माहिती त्या पत्रामध्ये देण्यात आलेली नाही. फक्त आणि फक्त पदस्थापना देण्यापूर्वी विनंती बदली प्रक्रिया राबवण्यात यावी एवढंच त्या पत्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. असो, ज्या त्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी त्या पत्रानुसार कोणती प्रक्रिया करतात ते आता पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमकी कोणती हालचाल, कोणती प्रक्रिया चालू आहे ते मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा, जेणेकरून आपला व्हिडिओ पाहणाऱ्या इतर जिल्ह्यातील शिक्षकांना सुद्धा आपल्या माहितीचं आदानप्रदान होईल. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे की अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन. तर मित्रांनो, सन 2022-23 ची संचमान्यता संचालकांकडून, विभागीय संचालकांकडून प्राप्त झालेली आहे आणि ती ज्या त्या जिल्हा परिषदांना सुद्धा मिळालेली आहे. आता या संच मान्यतेनुसार, आणि ही संचमान्यता आधार अपडेटवर झालेली आहे हे तुम्हाला माहितीच आहे, तर या संच मान्यतेनुसार ज्या ज्या शाळांमध्ये शिक्षक, उपशिक्षक, विषय शिक्षक, पदवीधर शिक्षक, अन्य कोणी जे अतिरिक्त ठरलेले आहेत त्या अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करण्याची प्रक्रिया सर्वात आधी केली जाणार आहे. म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये कोणकोणत्या गोष्टी केल्या जाणार आहेत त्याची मी एक थोडक्यात तुम्हाला रूपरेषा सांगतो. ही आत्ता बोललो ते अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन केलं जाणार आहे. त्याचबरोबर विषय शिक्षक, पदवीधर शिक्षक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी वर्ग 2, 3 या सगळ्यांचे प्रमोशन केलं जाणार आहे. त्याचबरोबर ज्या शिक्षकांनी विशेष शिक्षकांमधून खालची म्हणजे पदावनती मागितलेली आहे त्यांची पदावनतीची प्रक्रिया सुद्धा पार पाडली जाणार आहे आणि त्याचबरोबर नवीन हजर झालेल्या शिक्षकांना पदस्थापना सुद्धा देण्यात येणार आहे. विनंती बदली एवढ्या सगळ्या प्रक्रिया जिल्हा परिषदेसमोर येऊन पडलेल्या आहेत. आणि एक असा मोठा प्रश्न असा समोर आहे तो म्हणजे आचारसंहिता सुद्धा लागण्याची शक्यता आहे आणि आचारसंहिता नेमकी किती दिवसात लागेल हे माहिती नसतं. ती लवकरात लवकर लागेल एवढं मात्र निश्चित, पण किती दिवसात लागणार आहे हे निश्चित नसताना एवढ्या सगळ्या कामांचा निपटारा जिल्हा परिषदेला करावा लागणार आहे. आता हा सगळा निपटारा होतोय की काही गोष्टी आचारसंहितेत अडकतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहत आहोत की समायोजन केलं जाणार आहे अतिरिक्त शिक्षकांचं आणि मी जेवढ्या प्रक्रिया आता बोलून दाखवल्या, पदोन्नतीच्या असतील, पदावनतीच्या असतील, पदस्थापना देण्याच्या असतील, या सगळ्यांच्या आधी अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करण्याची प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि हे अतिरिक्त शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे, कारण कोणत्याही गोष्टी घडण्याआधी जर त्यांचं समायोजन झालं तर त्यांना जास्तीच्या रिक्त जागा दिसणार आहेत, मिळणार आहेत आणि त्यांची सोय होणार आहे त्या अनुषंगाने. तर अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन लवकरच पार पाडलं जाणार आहे. त्या अनुषंगानं पहिल्यांदा हे समायोजन तालुका स्तरावर घेण्यात येईल आणि तालुका स्तरावर जे शिक्षक समायोजित होणार नाहीत त्यांना जिल्हा स्तरावरील समायोजनासाठी ग्राह्य धरण्यात येईल किंवा जिल्हा स्तरावरील समायोजनासाठी त्यांची रवानगी केली जाईल, त्यांना पुढे पाठवण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, जर उदाहरण द्यायचं झालं तर समजा एखाद्या तालुक्यात जर 10 शिक्षक अतिरिक्त असतील, त्यांचं समायोजन करत असताना केवळ 5च शिक्षक तालुक्यात समायोजित झाले तर उरलेले 5 शिक्षक हे जिल्हा स्तरावरील समायोजनासाठी ग्राह्य धरले जातील आणि मग जिल्ह्यातील विविध तालुक्यातील शाळांमधून त्यांचं समायोजन करण्यात येईल. अर्थातच तुम्हाला त्या शाळा दाखवल्या जातील, पहिल्यांदा तुमचा प्राधान्यक्रम पसंतीक्रम विचारला जाईल आणि तिथं तिथं तुमचं समायोजन केलं जाईल. तर महत्त्वाची अपडेट होती, अतिरिक्त शिक्षक जे जे आहेत त्यांनी आता हे लक्षात घ्यायला हरकत नाही की त्यांना कुठल्याही ठिकाणी आता जावं लागेल किंवा त्यांना त्यांच्या पसंतीनुसार शाळा घ्यावी लागेल. अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाबाबत तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणती प्रक्रिया चालू आहे, आहे की नाही, होणार आहे की नाही, या बाबतीत सुद्धा कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा. आणखीन कोणत्या बाबीवर आपल्याला चर्चा करायला आवडेल त्या बाबतीत सुद्धा खाली व्हिडिओच्या खाली कमेंट टाका. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि तुमच्यापैकी अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.